काढा हा कला मध्ये हासू जरी कनावा कला घडी बर थांब थाप ऐक त्याची धापर रई अवगड हाय गड़्यार तुम गाया मुखी मुकी माया त्याची मुखी खालाली आज ही सगळी लेकर ना तीन बहिणी राहिल्या लहान होतात वर्षाचा रात्री अपरात्री जाग आलीस आणि ज्या वेळेस जाग आली ना आईला हात मारली आई आई तू आज अंगाई म्हटली नाही गाई आई।, आई आज झोप येत नाही आई आज झोप येत नाही दादा ऐका ना आईने एका मांडीवरती तुम्हाला घेतला असेल एका मांडीवरती बहिणीला घेतलं असेल बाप जवळ बापाने एका मांडीवरती दुसऱ्या मुलाला घेतलं असेल आता नाईन सुरुवात केली असेल लिंबोनेच्या झाडा मागे चंद्र झोपला झोप का येत नाही लिंबोनेच्या झाडा रागी चंद्र झोप भाई गाय झोपली गोट्यात परसात काहू मिट पपण्या डोळ्यांच्या भो मिट पपण्या डोळ्यांच्या गाते तुला मी घाई आज, आज माझ्या पाडसाला झोप काग येत नाही झाडा मागेलाय आज एक वर्ष झाला आईला जाऊन आज एक वर्षात जोपर्यंत तुम्हाला वाटत असेल आईचा आवाज ऐकावा आईचा आवाज ऐकावा त्यावेळेस आई तुमच्याशी आधी बोलली असेल पण आज एक वर्ष झालं नाहीचा ना आवाज ऐकायला येतोय नाहीच काही नाही कदाचित आला असाल तुम्ही चौकी दिवाळीच्या सणाला ज्या ज्या वेळेस दिवाळीच्या सणाला येत असाल ना त्यावेळेस घरासमोर आई दिसायची पण आता ज्या ज्या वेळेस दिवाळीच्या सणाला येतात त्या त्यावेळेस आई दिसणार नाही आई दिसणार नाही कारण आई अशा गावाला निघून गेली पुन्हा येणार नाही हे ऐकून जा फक्त पाच मिनिटं घेतोय माझ्या जीवनातली सत्य घटना सांगतो तुम्हाला कळेल आई मुलावरती किती प्रेम करते संजू बाबा आम्ही चार भावंड तुम्हाला माहिती आहे सगळं आम्ही चार भाव तीन बहिणी आणि मी थोडलीचं नाव मनीषा तिच्या पाठीमागची स्वाती तिच्या पाठीमागचा मीन माझ्या पाठीमागची सुप्रिया अतिशय सुखानं संसार चालला होता आमचा माझं घराचं गोकुळ झालं मन आनंदानं आलं होता सोन्याचा संसार अशी म्हणायची आज वेळ आली अतिशय सुखानं संसार स्वतः गणपती बाप्पा आली बघा गणपती बाप्पाची यात्रा आमच्या गावामध्ये खूप मोठी भरते घराला पी करा गणपती बाप्पाची यात्रा आमच्या गावामध्ये खूप मोठी भरते त्या गणपती बाप्पाच्या यात्रेला माझ्या तीनही बहिणी आल्या आणि रात्री अचानक थोडल्या बहिणीच्या छत्तीत दुखायला लागलं आम्ही आमच्या परिसरातल्या दवाखान्यात नेलो तिथं काही विलाज झाला नाही परत दौंड माहिती असेल तुम्हाला दौंडला लाडमिट केलं ला। तिथं एकवीस दिवस ठेवलं तिथं काही परिणाम झाला नाही परत दौंडच्या डॉक्टरनं पुण्याची चिठ्ठी दिली के एम हॉस्पिटलची के एम हॉस्पिटलला गेलो दिनानाथ मंगेशकरला रक्त चेकअपसाठी पाठवलं आणि सात दिवसानंतर तिथाला रिपोर्ट आला आणि डॉक्टरांनी मला जवळ घेतलं महाराज एक मिनिटच्या जवळ येता खाऊ काय अडचण नाही काय नाही ताईला घरी घेऊन जाता का डॉक्टर बरं आहे का आता सोडता येईल का तिला तसं नाही जरा अवघड आहे काय झालं काय नाही घरी घेऊन जाता का काय झालं डॉक्टर अहो पैशाची अडचण नाही स्वतःला घाण जेवेल पण माझी बहीण जगली पाहिजेत आला स्वतः बहीण जगली पाहिजेत पैसा किती काही अडचण नाही पण बहीण जगली पाहिजेत महाराज कॅन्सर झालाय आणि तो लास्ट आता <laughs> आता आता आमच्या हातात नाही मी जरी असतो तरी मला जगवता आलं नसतं कारण वैद्य वाचवे ती जीवा तरी देवा आता नाही जगवते ना डॉक्टर नकावा असं बोलू बहीण आहे महाराज तुम्ही मित्र आहे म्हणून तर तुम्हाला जवळ घेऊन सांगतोय घरी घेऊन जा नावेलाच जा आम्ही गाडीत बसवलं हो घरी आणून रात्रभर मुलाबालात ठेवलं दादा मुलाबालात ठेवून पुन्हा सकाळी बारशीला कॅन्सरचं मेमोरियल हॉस्पिटल आहे तिथे आम्ही ॲडमिट केलं आणि तिथं नेल्यानंतर एक दिवस थांबलो केमो हो दिला मी घरी आलो पाचव्या दिवशी दाजीचा फोन आला हे ऐक ना काय हो दाजी आपल्या हाताला यश आलंय दाजी काय झालं अरे डॉक्टर म्हणतात पेशंट उद्या घरी सोलता येईल दाजी यासाठीच आपण आठ धास केला ना पैसे जाऊ द्या सगळी संपत्ती जाऊ द्या पण तुमची बायको माझी बहीण माझ्या बापाची लेख जगली आनंद आहे गाडी नव्हती त्यावेळेस माझ्या घर फोर व्हीलर गायन करत फिरायचो नवीन कीर्तनकार होतो दुसऱ्याची गाडी भाड्यानं केली आणि सकाळ सकाळ निघणार तेवढ्यात दाजीचा फोन आला निघालाच रे दाजी निघतोय ना गाडी येते दहा मिनिटात बसतोय ऐक ना गाडी काय आण नको कारण काय नाही पेशंटची तब्येत पुन्हा दाजी काय झालं काय नाही गाडी घेऊन येऊ नको गाडीवरती आहे गाडीला किक मारली गाडीला किक मारून बारशीला सायंकाळी चार वाजता पोहोचलो आई ज्यावेळेस चार वाजता सायंकाळी पोहोचलो ना तिथं दाजी समोर होते डोळ्यात असू होती दाजी काय होत आहे नहीं नहीं। जा, तुझी बहीण वाट पाहते तिच्याशी आई जर पावलं उचलत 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 बहिणी जवळ गेलो दरवाज्यातून ती बघत होती खाट्यावरती झोपवलं होत डोळ्यात माझ्याकडे बघितलं विचारलं दाद्या आलास कार तुझ्या शिवाय कसा दम निघल ग भावाला तुझ्या पाठीवरती पाय देऊन आलो आहे ए ऐक ना काय होत ग दाद्या काय नाही रे आतापर्यंत वाटत होतं या दोखान्यातून त्या दवाखान्यात करायला हायसं वाटत होतं जरा पण दाद्या आज सकाळपासून जीवाची नुसती घालमेल घालमेल चालली बघ जगण्यात राम राहिलं नाही असं वाटतंय बघ वा। काही राहिलं नाही अंगात या या कुशीनं त्या कुशी होण्याचा प्रयत्न करते पण नाही होत आहेत दाद्या आतापर्यंत आशा होती र पण आता नाही जगत तसं वाटतंय ताई असं नको ग बोलू भावाई तुझा त्रास होतो ग दाद्या पण आज तीच अवस्था आहे दाद्या काय मागू कर काय रे दादी आता कळून चुकलाय जगणार नाही बघ पण दादी आज जगाव वाटतय कागद नाही त्यांना बाप कळत नाही पाचव्या दिवसापूर्वी वेगळ्या खोलीत जाऊन रडत होते आईला आई नीट होत नाही ऐकणार त्यांच्यासाठी जगा हे ताई नाही ग काय होणार नको टेन्शन घेऊ दाद्या फक्त एक मागते या बहिणीची एक इच्छा पूर्ण कर काय हे माझं काही बर वाईट झालं ना फक्त फक्त त्या लेकराची आई हो कधी भासू देऊ नको बघ तुझ्यावरती जबाबदारी नको वरती बोलू मिठीत होतो डॉक्टरांनी बाजूला कलन दरवाजातून पाय ठेवणार बाहेर तेवढ्यात डॉक्टरांनी हात मारले थांबता खाऊ काय झालं काय नाही कोण नाही बही नाही हो काय बोलली का काही का? नाही सकाळपासून तग मग चाललीय रस्त्याकडे बघते कोणीतरी येणार आहे कुणीतरी येणार आहे कदाचित ते तुम्ही असावा काय बोलले का हा बोलले ना काय हो छोटी छोटी दोन त्यांचा म्हणले महाराज कदाचित सकाळपासून ते याच आशेवरती कोणीतरी येणार आहे कोणीतरी येणार आहे कदाचित ते तुम्ही असावा डॉक्टर काय झालं काय नाही काय बोलले काय नाही दोन छोटी लेखरे त्यांचा सांभाळकर म्हणले महाराज कदाचित याच आशेसाठी याच शब्दासाठी ती सकाळपासून आतापर्यंत जगत होती डॉक्टर काय झालं काही नाही ज्यावेळेस तुम्ही पायी फिरवला ना तिनं पण या जगातला शेवटचा श्वास घेतला म्हणून आई मी दाजी एकमेकाच्या गळ्यात पण घडत होतो सुनील बाबा आज आहे ना तुमच्या जवळच दिलेली ती बहीण आज आहे ना तिची मुलगी लग्नाला आली संजू बाबा आज ज्या ज्या वेळेस मी तिच्यासाठी स्थळ बघायला जातो ना ती जवळ येते सांगते मामा सगळं दिलं सर सगळं आहे आहे सगळं संपत्ती पैसा कमी नाही आपल्याला पण मामा आज आई नाही शिवाय काय नाही मामा आई शिवाय नाही मामा मामा आई पाहिजे सगळं समजावून सांगशील पण वेळ प्रसंगी आई डोक्यावरती हात ठेवून सगळं समजावून सांगते मामा आई दे कुठून द्यायची आई हे ऐकून जा मी बोलून जाईल आई वडील आहेत तोपर्यंत जपा एकदा का निघून गेले ना परीला आई वडील भेटत नाही आई वडील जोपर्यंत ना तोपर्यंत या खेळणी आई वडील सगळं आणून देतील पण एकदा आई वडील एक निघून गेले ना एका एका गोष्टीसाठी तरसावं लागतं ज्याची आई नाही ज्याचा बाप नाही त्याला विचारा हे आज आज तुमची आई जिवंत आहे आज तुमचा बाप जिवंत आहे आज आई दिवसातून पाच वेळा फोन करते आज बाप दिवसातून पाच वेळा फोन करतो ना आनंदाने फोन उचलला आनंदाने फोन उचला कारण भाग्य तुमचं तुमची आई तुमचा बाप तुमच्याशी बोलतोय पण एक दिवस असा येईल तो फोन मात्र कायमचा बंद होईल आणि आईचा आवाज आई ए आज आई बोलते आज बाप चिडतोय बाप वेळ प्रसंगी मारतोय बापाचा मार सहन करा कदाचित तुमच्या भल्यासाठी कायमचा चिडणारा बाप एक दिवस कायमचा निघून जाईल आणि मग भल्यासाठी तुमच्या या जगात चिडणारा बाप मात्र तुम्हाला कधी भेटणार नाही जाता जाता एवढंच सांगून जाईल सगळ्याच्या डोळ्याला आहेत फक्त रडून काय उपयोग होणार नाही इथं असून भाऊक होऊन काय उपयोग होणार नाही पण हे आचरणात आणता आलं पाहिजे हे भाऊ जवळ येते काय प्रेम होतो भावा बहिणीचं जुन्या काळातलं बहीण जर सणाला आली तर भाऊ उड्या मारायचा आनंदाने आता ते प्रेम निघून गेला आता बहीण भावाची इष्टी दावा टाकायला लागले ए कुठे चाललोय आपण घेऊन थोड्या थोड्या पैशापाई आम्ही सख्या भावाचं पक्क वैरी व्हायला लागलो थोड्या थोड्या पैशा आम्ही बहिणीच्या दारात सुद्धा जात नाही बहिणीला सुद्धा आमच्या दारात उभा करत नाही शेवटचं वाक्य बोलून जाईल एक माणूस मला परवा दिवशी बोलला आणि थाटात सांगत होता महाराज पाच वर्ष झालं भावाच्या दारात नाही अरे काय पुरुषार्थ आहे भावाच्या दारात नाही पाच वर्ष पुरुषार्थ आहे का एक जन सांगत होता परवा दिवशी महाराज दहा वर्ष झालं बहिणीच्या बघितलं नाही अरे बहिणीच्या तोंडाकडे तोंडा दहा तोंडा वर्ष बघत नाही हा काय पुरुषार्थ आहे का पण एक दिवस असा येईल बहीण निघून जाईल आणि मग बहिणीसाठी साडी चुनी घेऊन जातील पण त्या दिवशी बहीण मात्र कायमची झोपलेली असेल परत तुझ्याशी बोलणार नाही परत तुझ्या येणार नाही राहणार त्या फक्त आठवणी एकच सांगून जाईल माणसं जपा माणसं आहेत तोपर्यंत सांभाळा मेल्यानंतर मी शिव म्हणण्यापेक्षा माणसं जो जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी ज्यू मानाला शिका माणसं जगतील माणसं जपा कीर्तनातलं शेवटचं वाक्य असेल गड्या संजीव बाबा आपलं गरुड पुराण सांगत आपली माणसं निघून गेल्यानंतर उत्तर कार्य केल्यानंतर किती पुण्य मिळतं बरोबर ना आपलं गरुड पुराण सांगतं पण मी ते सांगणार नाही मी स्पष्ट बोलून जाईल जर माणसं गेल्यानंतर त्यांचं उत्तर कार्य केल्यानंतर म्हणताय आणि गरुड पुराण म्हणताय तेवढं पुण्य मिळत असेल तर जिवंत आई बापाची सेवा केल्यानंतर किती पुण्य मिळत असेल म्हणून आई परत जिवंत आहे तोपर्यंत सेवा करा मेल्यावरती सोहळा जरा बारीक केल्यानंतर काही अडचण पडत नाही पण जिवंत आहे तोपर्यंत आई बाप्पाला सांभाळा आई बाप्पाला जपा पिकलं पाने परत मिळणार नाही झालेला कीर्तनुपी सेवा नाही याच ठिकाणी पूर्णविराम तुम्ही अतिशय आईची आई गोड सेवा केली आणि आईच्या जाण्यापिता तर एवढा शेवटचा दिवस गोड चांगला व्हावा या इथून एवढा मोठा